महाराष्ट्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये महसूल कर्मचाऱ्याच्या विविध मागण्यासाठी या ठिकाणी 10 तारखेपासून आंदोलन सुरू झालेलं आहे. आंदोलनाच्या या आज तिसरा टप्पा आहे. आज सर्व महसूल कर्मचारी लेखणी बंद आंदोलन करीत आहेत आणि शासन जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही 15 तारखेपासून बेमुदत या ठिकाणी संप करणार आहोत आणि शासन याची दखल नाही घेतली तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी आम्ही 15 तारखेपासून बेमुदत कामाचा इशारा दिलेला आहे शासनाला. तर आमच्या काही मागण्या आहेत, त्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय आहे की आमचा दांगट समितीचा अहवाल स्वीकारून बराच कालावधी झाला तरी आमच्या आकृतीबंधाचा विषय अजून मार्गी लागलेला नाही. तर आकृतीबंध तात्काळ मंजूर करा अशी आमची प्रथम मागणी आहे. नंतर मराठवाडा विभागातील नायब तहसीलदार संवर्गाची या ठिकाणी मागच्या 3 वर्षापासून पदोन्नती झालेली नाही आणि त्या पदोन्नतीचा या ठिकाणी तात्काळ 1 महिन्याच्या आत या ठिकाणी किंवा तदर्थ पदोन्नती या ठिकाणी नायब तहसीलदार देण्यात यावी अशी मागणी आहे आमची. तसेच महसूल विभागात या ठिकाणी पुरवठा विषयक कामे आमचे महसूलचे कर्मचारी केले आणि आज पुरवठा विभागाची भरती करून आमच्या महसूलच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी स्थानापन्न ठेवा अशी आमची मागणी आहे. ती सुद्धा या ठिकाणी महसूल पुरवठा आकृतीबंध होईपर्यंत पुरवठा विभागाचे या ठिकाणी पदे भरू नये अशी आमची मागणी आहे.
जरी
महसूल कर्मचारी संघटनेचा हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. अरे आवाज दो, अरे आवाज दो, हम सब एक है, हम महसूल कर्मचारी संघटनेचा.